नमस्कार, एस सी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सुरगाणा शहरामध्ये वंदे मातरम सार्ध शताब्दी महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. वंदे मातरम हे गीत म्हणजे भारतीयांचे श्वासाचे व आत्म्याचे प्रतीक असल्याचे प्रतिपादन यावेळी सुरगाण्याचे तहसीलदार रामजी राठोड यांनी केले. वंदे मातरम सार्ध शताब्दी महोत्सव आयोजित प्रसंगी सुरगाणा महाविद्यालयामध्ये अनेक मान्यवर कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर अध्यक्षस्थानी तहसीलदार रामजी राठोड, I T आयचे प्राचार्य अभय तायडे, तालुका वैद्यकीय अधिकारी दिलीप रणवीर, मुख्याध्यापक L P Shinde, S D Nalawade, चांदवडचे Y R Joshi, गड किल्ले संवर्धन समिती सदस्य रतन चौधरी, I M C सदस्य ललित चव्हाण, दिनेश राजगिरे, मधुकर चोथवे, सुमित्रा राऊत आदींसह मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीताने करण्यात आली. सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटांनी वंदे मातरम गीताचे सामूहिक गायन करण्यात आले. त्यानंतर यावेळी रतन चौधरी यांनी वंदे मातरमचा गौरवशाली प्रवास, या रचनेचा इतिहास, कादंबरी आनंदमठ, स्वातंत्र्य लढ्याची प्रेरणा, राष्ट्रगीत म्हणून मान्यता, दीडशे वर्षांच्या कालखंडामधील प्रवास, आजच्या युवा पिढीपुढे मातृभूमीप्रती असलेला आदर, एकात्मता, अभिमान आदी विषयावर प्रकाशझोत टाकला. वंदे मातरम या अमर राष्ट्रगीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने पोस्ट बेसिक महाविद्यालय सुरगाणा येथे सार्ध शताब्दी वर्ष महोत्सव मोठ्या देशभक्तिमय आणि उत्साही वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. संपूर्ण परिसर भारत मातेच्या जयघोषाने निनादला. वंदे मातरमच्या जयघोषात वातावरण भारले. देशभक्तीचा जोश आणि राष्ट्रप्रेमाची भावना घेऊन विद्यार्थी, पालक, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, शिक्षक, कर्मचारी तसेच परिसरातील नागरिक या सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व उपस्थितांनी मिळून वंदे मातरमचे सामूहिक गायन केले, ज्यातून राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन घडले. याशिवाय देशभक्तीपर गीते, प्रेरणादायी भाषणे, लघुनाटिका, वंदे मातरमचे सादरीकरण करण्यात आले. यावेळी देशावरील प्रेम व्यक्त करत अनेकांनी स्वातंत्र्य लढ्यासंदर्भात उपस्थितांना मार्गदर्शन केले. स्वातंत्र्य लढ्यामध्ये या गीताने दिलेले अमूल्य योगदान आणि बंकिमचंद्र चटर्जींच्या प्रतिभेला केलेलं वंदन या निमित्ताने उपस्थितांनी उजाळा दिला. कार्यक्रमासाठी सुमारे हजारो नागरिकांनी सहभाग नोंदवला. यावेळी कार्यक्रमाचे समन्वयक आशिष काळे, एफ पी गवळी, मुख्याध्यापक सुरेश जाधव, एस के चौधरी, दीपक मोरे, सचिन ननावरे, सौरभ वाघ, हेमराज गावित, हेमंत खांडवी, कैलास चव्हाण यांनी हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा देत राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. एस सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी रतन चौधरी, सुरगाणा. धन्यवाद.
वंदे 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 भारत माता की, भारत माता की, वंदे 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 भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे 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 भारत माता की. जा जा जा. वंदे वंदे.
खूप प्रगतीवर आहोत आपण. आज विकसनशील नसून विकसित देशा विकसित देशाच्या दिशेने आपण पुढे सरसावत आहोत आणि हा जो संकल्प आहे हा आपण पूर्ण करणार हे पण निश्चित आहे, कारण की आपण त्या दृष्टीने आपण आपल्या मनात देशा देशाच्या प्रती, आपल्या राष्ट्राच्या प्रती, आपल्या धरती मातेच्या प्रती आपण आपल्या मनात त्यांचा आदर निर्माण करणं, त्यांच्या आपले एक एक माता आहे, एक मातेच्या प्रती जसं आपलं आपल्या मनात जसं आदर आहे, त्यांच्या बद्दल आपल्या मनात जसं काही प्रती जे प्रेम आहे ते प्रेम आपल्या देशाप्रती पण आपल्या मनात निर्माण करावं असं या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो. आणि बरेच आपल्या चौधरी सरांनी आपल्या भाषणात सर्व काही तपशीलवार दिलेला आहे. मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने हे दोन शब्द सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद साहेब. या कार्यक्रमास अनेक मान्यवरांचं सहकार्य लाभलं, तसेच काही मान्यवरांचा सत्कार वेळेअभावी राहून गेला आहे. मी माननीय तायडे साहेब यांना, माननीय दिलीप पाटील साहेब, पंचायत समिती सुरगाणा यांचा सत्कार मालावळे सर यांनी करावा ही मी त्यांना विनंती करतो. माननीय निकम साहेब, पाणी पुरवठा विभाग यांचा सत्कार माननीय मालावडे सर यांनी करावा ही मी त्यांना विनंती करतो.
यांचा सत्कार माननीय संदीप मगर यांनी करावा.
त्या दोन शब्द जे आहेत ते अजरामर असे शब्द आहेत आणि ते शब्द जे आहेत ते भूतकाळात पण तेवढेच महत्वाचे होते, आताही तेवढेच महत्वाचे आहे आणि भविष्यातही तेवढेच महत्वाचे राहणार आहे. मित्र, मी भूतकाळात गेलो आणि विचार करत होतो की ज्यावेळेस इंग्रजांनी आपल्या भारतावर पूर्ण वर्चस्व निर्माण केलेलं होतं आणि त्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी आपले जे हुतात्मा झाले असतील, अजरामर झालेले आपले जे महान असे जे काही थोर क्रांतिकारी आहेत, त्या थोर क्रांतिकारांना या दोन शब्दाचा जो आधार म्हणा किंवा ज्यांनी त्या दोन शब्दाचा जो आपल्या जीवनात त्याचं महत्व निर्माण करून घेतलं, अशा या वंदे मातरम आपण आदर व्यक्त करतो. ते वंदे शब्दाचं ते खूप आपल्याला सांगून जातं. मातरम म्हणजे आई असो, आपली जन्मभूमी असो, आपली धरती माता असो, आज आपण त्याच्या प्रती जे आदर निर्माण करतो आणि त्या आदर निर्माण करणाऱ्या ज्या काही आपल्या आदराचे स्थान आहे त्याच्या बाबतीत जर कोणी कटस्थान किंवा त्या आपल्या त्या गोष्टी आपल्या कोकणून जर कोणी हिसकून घ्यायचा प्रयत्न करत असेल किंवा आपल्या त्या वस्तूवर कोणी अत्याचार करायचा प्रयत्न करत असेल तर आपल्या ते रक्त जे आहे ते आपोआप सळसळणारच. आणि हेच काम त्या वंदे मातरम या दोन दोन शब्दातून प्रत्येक त्या काळी जे काही आपले थोर क्रांतिकारी किंवा जे अजरा अजरामर हुतात्मा होऊन गेले, हे त्यांच्या वाक्यातून त्यांच्या आचरणातून आपल्याला दिसून आलो होते आलेला आहे. राजगुरू असतील, भगतसिंग असतील, सुखदेव सिंग असतील, हे जेव्हा आपल्या त्यांना फाशी देण्यात आली तेव्हा ते वंदे मातरम असे जे दोन शब्द आहेत ते दोन शब्द बोलत जाऊन ते फाशीवर जाताना त्यांना हे आपले जे मूळ जे मंत्र आहे ते मूळ मंत्राचा उच्चार करत ते देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, हुतात्मा झाले. आणि ते दोन शब्द जे आहेत ते दोन शब्द आज आपल्याला फार एक मंत्र म्हणून किंवा आपल्या राष्ट्रीय गीत म्हणून आपल्याला देऊन गेले आता देऊन गेलेले आहेत. ते राष्ट्रीय गीत म्हणून आपण त्याला म्हणणार नाही, आपण ते आज आपलं एक जगण्याचं मूळ मंत्र म्हणून मी त्या आज त्या दोघं शब्दाचा उच्चार करणार आहे. खरंच आपण आपल्या देशा देशाच्या बाबतीत म्हणा किंवा आपल्या राष्ट्रीय माता किंवा आपल्या ज्या धरती माताच्या बाबतीत आपण जे आदर व्यक्त करणारे जे दोन शब्द आहेत ते आपण आपल्या जीवनात आचरण आणावं आणि त्या शब्दाचे आपल्या जीवनाचे एक अभाज्य असं एक भाग बनवावं असं मी या कार्यक्रमाच्या निमित्त सांगणार आहे.
हमाके बंगाली येते, हमें गुजराती आवसे, हमें उर्दू आती है.
अरे, असे आपापले प्रांत धरून जर आपले स्वातंत्र्य सैनिक आपल्या स्वा भारत स्वतंत्र झाला असता का?
अगदी बरोबर. टिळक आणि सावरकरांनी फक्त महाराष्ट्रच बघितला असता.
गांधींनी गुजरात,
सुभाषचंद्रांनी बंगाल
आणि भगतसिंगने पंजाब.
आणि जर त्यावेळेला तुम्ही असतात तर एकाच्या जागी शेकडो पाकिस्तान आणि बांगलादेश तयार झाले असते.